माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील ब प्रवर्गातील पहिला निकाल समोर आला आहे. या निकालामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे विजयी झालेले आहेत. याविषयी बोलण्यासाठी आपल्याबरोबर माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन केशव बापू जगताप. काय सांगाल बापू, पहिला निकाल तुमच्या बाजूने आलाय?
पहिला निकाल एक्क्याण्णव मताने दादा विजयी झाले. दादांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि इथून पुढचे निकाल देखील दादांचं नेतृत्व, कर्तृत्व, शेतकऱ्याबद्दलची त्यांची जी काय कळवळ आहे, कणव आहे आणि शेतकऱ्याचं ऊसाचं उत्पन्न ए आयच्या माध्यमातून वाढलं पाहिजे, त्याकरता त्यांची सक्रिय कामकाज करण्याची पद्धत चाललेली आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे नऊ हजार रुपये खर्च, महाराष्ट्र गव्हर्नमेंट नऊ हजार रुपये खर्च देणार, व्ही एस I आठ हजार रुपये खर्च देणार आणि राहिलेले आठ हजार रुपये सभासद आणि कारखाना या दोघांनी खर्च करायचा. म्हणजे इतका मोठा बोजा दादांनी शेतकऱ्या डोक्यावर जर कमी केला, प्रामाणिक हेतू हा की यांना परवडणार नाही, मग हे यांना इतका खर्च परवडणार नाही, मग ह्या ए आय मध्ये इन्व्हॉल्व होणार नाहीत आणि मग यांचं ऊसाचं उत्पादन वाढणार नाही, त्यांना मदत केली पाहिजे. त्यांचा स्वभाव पहिल्यापासून असा आहे, गरजू माणसाला मदत करायची आणि त्याला हात द्यायचा चांगला मदत.
या ठिकाणी सर्वसामान्य माणूस देखील निवडून आला होता, मात्र उपमुख्यमंत्री Ajit Pawar स्वतः उभे राहिले. काय कशामुळे उभे राहिले?
तर काय ते ब वर्ग मतदारसंघामध्ये मतदार आहेत, ते तीन संस्थांनी त्यांना प्रतिनिधी पाठवलेलं आहे. भारतीय राज्यघटनेने दिलेला प्रत्येकाला अधिकार हा, या मतदार यादीमध्ये तुमचं मतदार म्हणून नाव आहे, त्या मतदार संघामध्ये तुम्हाला उभं राहता येतं आणि मतं मागता येतात, ज्यादा मतं मिळते निवडून येता येतात.
पहिला निकाल तुमच्या बाजूने आलेला आहे.
हो.
Ajit Pawar यांचं चेअरमनांचं होण्याचं स्वप्न आता साकार होत आहे का? काय वाटतं?
हो, निश्चित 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 शंभर टक्के होणार. सगळे निकाल आमच्या बाजूनच लागणार आहेत. तुम्ही बघा, थोड्या वेळात निकाल हळूहळू येतील, आता ट्रेंड तर कळेल लगेच. शंभर टक्के एकवीस झिरो होणार.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. सर्वच निकाल हे आमच्या बाजूने लागलेत असे केशव जगताप यांनी सांगितले. मंगेश कचरे, साम टीव्ही न्यूज, बारामती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.